हॅपी दिवाळी सगळ्या सगळ्या सातारकरांना माझ्याकडून. आज मी सांगणार आहे की फर्स्ट फर्स्ट सेकंड थर्ड भागात बघितलं असेल आम्ही किल्ल्याचं मात दग दगड रचण्याची, अजून माती लेपण्याचे हे व्हिडिओ दाखवले. पण आता आम्ही पूर्ण किल्ला बनवलेला आहे आणि आता आम्ही मावळे पण मांडलेले आहेत आणि आता आम्ही आता आमचा किल्ला दाखवत आहे. हे सगळं स्टार्टिंगपासून सांगतो. आम्ही स्टार्टिंगला ना दोन स्वागत करताना एक दोन मावळे ठेवलेत आणि मग आत गेलो ना ह्या साईडला आम्ही ठेवलेत हत्ती, घोडे, हे सगळे लाईनीत ठेवलेत, कारण की शिवाजी महाराजांचे जे सवारी करणारे हत्ती आहेत ते हत्ती सगळे इथं ठेवलेत. आणि ते सगळे बाकीचे आहेत जे आपण दाखवलेत त्या सगळ्या पाणी घ्यायला आलेत आणि दोन मगर दाखवलेत. आणि इथं रक्षक वगैरे असे शेती करताना आणि सिंह सशाच्या मागे पळते हे पण दाखवण्यात आले. आणि मग नंतर वर आल्यावर ना इथं आपले एक आहे. तर त्यानंतर ना आपण इथं बघू शकता आपलं एक मोर लावलं आहे. मग त्यानंतर ना इथं आपण तोफ लावली तिथं इथं इथं. आणि मग त्यानंतर ना इथं सगळे आनंदाची बात द्यायला सगळे सगळे इथं मावळे आलेले आहेत. कोण एक टाळ वाजवतंय, एक ढोल वाजवतंय आणि एक मिठाई घेऊन येते देवाची. आणि आपल्या इथं आहे मंगळाई देवीचं मंदिर. त्यानंतर ना इथं एक मुजरा करताना दाखवले आहे आणि दोन पंखे देणारे मावळे आहेत आणि इथे आपले शिवाजी महाराज तसंच वगैरे आहेत. त्रास आणि परत वरनं ला रांगोळी टाकले, त्यामुळं चांगला लुक यावा. तर असा आम्ही हा किल्ला बनवला. आता पूर्ण झाल्यावर ना तुम्हाला लुकनेच कळून येत असेल की हा अजिंक्य तारा आणि अजिंक्य ताऱ्यावरच फक्त मंगळाई देवी आहे, खालची आणि वरची. आणि मंगळाई देवी वर वरती जास्त तर ओटा का भरत नाहीत, खालचेच का भरतात? कारण की खूपशी जणं म्हणतात की वरची मंगळाई देवी रुसून खाली आलेली म्हणून खालची ओटी जास्त जणं भरतात आणि लवकर पोचतात.
अ, तुम्ही अ, सातारकरांना अ, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही एक दोन आप असा पार्ट बघितलेला आहे. आम्ही हा किल्ला तयार करायला आम्ही एक दोन पार्ट आम्ही एक दोन पार्ट तुम्हाला हे दाखवले होते. आता अ, ह्या अजिंक्यतारा आमचा पूर्ण झालेला आहे आणि अशा प्रकारे रुद्रानं जसं सांगितलं त्या प्रकारे आम्ही इथं मांडून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एक सरदार आहे, तो एक रखवाली करत आहे त्यांचा. आणि अ, अशा प्रकारे सातारवाशांना माझा धन्यवाद.